जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आठवड्यात मीन राशीच्या व्यक्तींना ग्रहांची स्थिती आव्हानात्मक पण अंतर्मुक्तेला पोषक ठरणारी आहे. तुमचा राशी स्वामी गुरु सध्या चौथ्या घरात आहे, ज्यामुळे कौटुंबिक जीवन, मानसिक स्थैर्य आणि घरातील वातावरण यावर सकारात्मक परिणाम होईल. शनी तुमच्या राशीत असून वक्री स्थितीत आहे, त्यामुळे व्यक्तिमत्व, निर्णय क्षमता आणि आरोग्यावर ताण जाणवू शकतो. सूर्य सोळा जुलैपासून पाचव्या घरात प्रवेश करतो, ज्यामुळे शिक्षण, मुले, सर्जनशीलता आणि प्रेमसंबंध यावर लक्ष केंद्रित होईल. बुधही पाचव्या घरात असून अठरा जुलैनंतर वक्री होणार आहे, त्यामुळे संवादात गोंधळ, अभ्यासात अडथळे आणि भावनिक अस्थिरता जाणवू शकते. शुक्र छव्वीस जुलैनंतर चौथ्या घरात प्रवेश करतो, ज्यामुळे घरगुती सौंदर्य, संवाद आणि मालमत्तेशी संबंधित बाबींमध्ये सुधारणा होईल. मंगळ अठ्ठावीस जुलैनंतर सातव्या घरात प्रवेश करतो, ज्यामुळे भागीदारी, विवाह आणि सार्वजनिक संबंधांमध्ये ऊर्जा आणि आव्हाने वाढतील. राहू बाराव्या घरात असल्यामुळे खर्च, परदेशी प्रवास आणि आध्यात्मिकतेशी संबंधित अनपेक्षित बदल संभवतात. कामाच्या ठिकाणी आठवड्याची सुरुवात थोडीशी अस्थिरतेने होईल. बुध पाचव्या घरात असल्यामुळे सर्जनशील कामांमध्ये गोंधळ, विलंब किंवा संवादातील त्रुटी जाणवू शकतात. अठरा जुलैनंतर बुध वक्री झाल्यावर ही अस्थिरता अधिक तीव्र होऊ शकते. सूर्य पाचव्या घरात असल्यामुळे तुमच्या कल्पकतेला वाव मिळेल, पण अहंकार टाळणे आवश्यक आहे. गुरु चौथ्या घरात असल्यामुळे घरातून काम करणाऱ्यांना फायदा होईल. मंगळ सातव्या घरात गेल्यावर भागीदारीत ऊर्जा वाढेल, पण मतभेदही संभवतात. व्यापारात नवीन करार किंवा विस्ताराच्या योजना राबविल्यास लाभ मिळू शकतो, पण भागीदारीत पारदर्शकता ठेवा. आर्थिक बाबतीत हा आठवडा सावधगिरीने निर्णय घेण्याचा आहे. राहू बाराव्या घरात असल्यामुळे अनपेक्षित खर्च, परदेशी व्यवहार किंवा वैद्यकीय खर्च वाढू शकतो. शनी राशीत असल्यामुळे उत्पन्न हळूहळू वाढेल, पण खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. गुरु चौथ्या घरात असल्यामुळे मालमत्तेशी संबंधित लाभ मिळू शकतो. शुक्र चौथ्या घरात गेल्यावर घरगुती सौंदर्य, सजावट किंवा वाहनाशी संबंधित खर्च वाढू शकतो. मोठ्या गुंतवणुकीसाठी आठवड्याचा उत्तरार्ध अधिक अनुकूल आहे. प्रेमसंबंधात आठवड्याची सुरुवात भावनिक अस्थिरतेने होईल. बुध आणि सूर्य पाचव्या घरात असल्यामुळे प्रेमात आकर्षण, सर्जनशीलता आणि संवाद वाढेल, पण वक्री बुधामुळे गैरसमज निर्माण होऊ शकतात. शुक्र चौथ्या घरात गेल्यावर घरगुती प्रेमसंबंध अधिक सौम्य आणि भावनिक होतील. मंगळ सातव्या घरात गेल्यावर विवाहित व्यक्तींना जोडीदाराशी मतभेद किंवा ऊर्जा वाढल्यामुळे तणाव जाणवू शकतो. संयम आणि स्पष्ट संवाद ठेवल्यास नात्यांमध्ये सुधारणा होईल. अविवाहित व्यक्तींसाठी नवीन ओळख होण्याची शक्यता आहे, विशेषतः सर्जनशील किंवा आध्यात्मिक क्षेत्रात.
कुटुंबाच्या बाबतीत गुरु चौथ्या घरात असल्यामुळे शांतता आणि आधार मिळेल. आईकडून विशेष पाठिंबा मिळेल. घरात धार्मिक कार्यक्रम, ध्यान किंवा आध्यात्मिक चर्चा होण्याची शक्यता आहे. शुक्र चौथ्या घरात गेल्यावर घरगुती सौंदर्य, सजावट आणि संवाद सुधारेल. शनी राशीत असल्यामुळे घरातील जबाबदाऱ्या वाढतील. राहू बाराव्या घरात असल्यामुळे घरात अनपेक्षित पाहुणे, प्रवास किंवा खर्च वाढू शकतो. केतू सहाव्या घरात असल्यामुळे घरातील आरोग्यविषयक जबाबदाऱ्या वाढतील. तुमच्या राशीशी संबंधित साप्ताहिक, मासिक आणि दैनिक भविष्यवाण्यांसाठी चॅनल सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.